पोर्तुगीजांनी गोव्यावर सत्ता मिळवल्यानंतर तेथील हिंदू लोकांवर त्यांनी धर्मांतराची जबरदस्ती कशी केली होती आणि संभाजी महाराजांनी त्यांना कसं पळवून लावलं होतं हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सोळाशे त्र्याऐंशी साली रायगडाच्या गडावर संभाजी महाराज सिंहासनावर बसले होते. शत्रूच्या हृदयात भीती निर्माण झाली होती. त्या काळात गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. तेथे हिंदू धर्मावर अन्याय सुरू झाला होता. मंदिरं पाडली जात होती. जबरदस्तीने धर्मांतर होत होतं. गोव्यातील लोक भीतीखाली जगत होते. ही बातमी रायगडावर पोहोचली. दरबारात ताठ कण्याने उभे राहून संभाजी महाराज म्हणाले, जे धर्मरक्षणासाठी उठत नाहीत त्यांना राजा म्हणवण्याचा अधिकार नाही. आणि मग त्यांनी गोवा मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतला. हजारो मावळ्याचं सैन्य तयार केलं. त्यांनी ठरवलं, गोवा पोर्तुगीजांच्या तावडीतून मुक्त करायचा. मार्ग अत्यंत कठीण होता. डोंगराळ प्रदेश, नद्या, पोर्तुगीजांची बालेकिल्ल्यासारखी तटबंदी. पण मराठा सैन्य थांबणाऱ्यातलं नव्हतं. संभाजी महाराजांनी गनिमी काव्याने हल्ले चढवले. लपून छपून अचानक हल्ले करून त्यांनी गोव्याच्या अनेक भागांवर ताबा मिळवला. पोर्तुगीज थरथर कापू लागले. त्यांच्या चर्चावर आता संभाजींच्या घोड्यांचे टापा घुमत होते. हिंदवी स्वराज्याच्या छत्रछायेखाली गोवा यावाच ही महाराजांची भूमिका होती. पण अचानक एक वाईट बातमी आली. मुघल कर्नाटकाकडे निघाले होते. शत्रू मागच्या दरवाजातून राज्यावर चालून आले होते. संभाजी महाराज निर्णयाच्या उंबरठ्यावर होते. गोव्यात तळ ठोकायचा की कर्नाटकाच्या दिशेने मोहीम वळवायची? स्वराज्याचं रक्षण त्यांच्यासाठी सर्वोच्च होतं. त्यांनी गोव्यातील मोहीम तात्पुरती थांबवली आणि आपल्या सैन्यासह माघार वळवले. पण गोव्याच्या भूमीवर त्यांनी स्वराज्याचा झेंडा फडकवलाच होता. पण पोर्तुगीजांनी एक गोष्ट शिकून घेतली होती. संभाजी महाराज हे केवळ योद्धा नव्हते, तर धर्मरक्षक, जनतेचे खरे रक्षणकर्ते होते.